Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आज जर तुम्ही बघितलं तालुक्यामध्ये आज काय स्थिती निर्माण झालेली आहे. आज जे पदाधिकारी होते, जे पुढारी होते, ज्यांना भाऊंनी मागच्या वीस वीस वर्ष एवढी पदं दिली, ती मार्केट कमिटीमध्ये पदं असतील, ते दूध संघामध्ये पदं असतील, ते बँकांमध्ये, कारखान्यामध्ये, ही अशी सगळी माणसं ज्यांना भाऊंनी एवढी पदं दिली, ज्यांचं ज्यांच्यासाठी एवढं सगळं जीवापाड म्हणजे मुलांपेक्षा जास्त जीवापाड प्रेम ह्या ह्यांच्यावरती केलं, तीच लोक आज ह्या पडत्या काळामध्ये, ह्या संघर्षाच्या काळामध्ये भाऊंना सोडून चाललेली आहेत. रोज फोन येतात की आज हे चालले, उद्या ते चालले, म्हणजे भाऊंनी कुठं कमी पडले किंवा काय ह्या लोकांसाठी केलं नाहीये आणि कुठे चुकलेत, हा प्रश्न विचारण्याची आज ही खऱ्या अर्थाने वेळ आलेली आहे. काल मला सुप्रियाताईंचा फोन आला, त्या म्हटल्या अजिबात खचायचं नाही. एक वर्षापूर्वी आमच्यावर असंच संकट कोसळलं होतं, अशाच प्रकारचे सगळे लोक आम्हाला सोडून गेले होते, पण मी माझ्या वडिलांकडे बघितलं आणि माझे वडील आणि त्यांच्याबरोबर इंदापूर तेव्हा तेव्हा बारामती म्हणले महाराष्ट्रातली जनता ही साहेबांसोबत होती, तशीच म्हणले इंदापूर तालुक्यातील गोरगरीब जनता, शेतकरी वर्ग, कष्टकरी हे सगळे भाऊंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. त्याच्यामुळे जे पुढारी गेले, ज्यांना सगळं भाऊंनी एवढं देऊन सुद्धा गेलेत, तो आता खचून जायची काय कारण नाही. वाईट वाटतं. आज मला सांगा, मी कुठल्या मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुम्ही सगळ्यांनी मला प्रेमाने निवडून दिलं, तुम्ही सगळ्यांनीच आग्रह धरला की ताई तुम्ही उभं राहा. मी एस बी पाटीलचं कामकाज बघत होते, मी मी पुण्यात राहत होते तेव्हा तुम्ही सगळ्यांनी सांगितलं म्हणून मी इथे आले. आज माझी इंदापूर तालुक्यामध्ये ते आज आपली तीन पिढ्यांपासून प्रत्येकाची नाळ जोडली गेलेली आहे. आज काय चुकलं माझ्या माझ्या कधी काय बोलण्या वागण्यामध्ये काय फरक झालाय का, काय झालंय? आज आपल्यावरती मोठ्या भाऊंचे संस्कार आहेत, माझ्या आईंचे संस्कार आहेत. आम्ही प्रत्येक तालुक्यातील व्यक्तीबरोबर आम्ही घरातलं व्यक्ती म्हणून त्यांना समजतो. शेवटी इंदापूर तालुक्यातलं हे प्रत्येक व्यक्ती हे आमच्यासाठी कुटुंबातले सदस्य आहेत. आज मला सांगा, म्हणजे काल तुम्ही सगळ्यांनी पत्रकार परिषद बघितली असेल, खऱ्या अर्थाने तो धक्का होता. माने दादांनी जे मागच्या वर्षी पवार साहेबांबाबतीत घडलं तसंच माने दादांनी, प्रवीण मानेंनी आमचं पाटील कुटुंबीय घर फोडण्याचं एक दुर्दैवी असं काम हे त्यांनी काल केलेलं आहे आणि ते त्याची माझ्या आत्य माझ्या मनाला ह्या गोष्टीच्या अत्यंत वेदना झाल्यात, माझ्या आईच्या मनाला वेदना झाल्यात. आम्ही भाऊबीज तीन दिवसापूर्वी सगळ्यांनी एकत्र साजरी केली, आमचे काका सगळे होते.
काल ते प्रचारामध्ये सक्रिय होते. आमचे जे काका मयूर काका जे काल पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते, मला मी त्यांना लहानपणापासून मी त्यांच्या डोळ्यासमोर लहानाची मोठी झालेली आहे. ते असा निर्णय घ्या ते घेऊ शकत नाही, अशा प्रकारची भूमिका ते हे करू शकत नाहीत. आम्ही रविवारी रात्री भाऊबीज एकत्र पद्धतीने साजरी केली. ते भाऊंना खरं तर तेच सगळ्यात पुढाकार त्यांनी घेतला होता दोन अडीच महिन्यापूर्वी की भाऊ तुम्ही तुतारीचा निर्णय घ्या. सगळ्या लोकांमध्ये खूप उत्साह आहे, लोक सगळे म्हणायला लागले की नाही आता आपल्याला तुतारीचा निर्णय आपल्याला घ्यावा लागेल, पवार साहेबांना आपल्याला साथ द्यायची, आपण इंदापूर तालुक्याची विस्कटलेली घडी आपल्याला बसवायची असेल तर हेच बोलत होते. ह्यांनीच भाऊंपर्यंत सगळे कार्यकर्ते नेले, ह्यांच्याच घरी खऱ्या अर्थाने ही चर्चा झाली. आम्ही एकत्रित पद्धतीने सगळे सण साजरा केले, सगळ्या गोष्टी एकत्रित. काल सकाळी अकरा वाजेपर्यंत ते तुतारीचा प्रचार पण करत होते बावड्या भागामध्ये. आणि हे असं अचानक दोन वाजता जो निर्णय घेतला हा फक्त आणि फक्त ह्या माने कुटुंबीय आणि त्यामध्ये माने दादा असतील, ज्यांना मी माझ्या वडिलांसारखं, वडिलांच्या स्थानी मी त्यांना नेहमी बघत आलेली आहे, ते पण मी लहानाची मोठी त्यांच्या समोर झालेली आहे. तर अशा प्रकारे त्यांनी करावं. ठीक आहे, निवडणुका येतात जातात, काय मत मतभेद असतात, ठीक आहे, सगळ्या गोष्टी. किती दिवस राहिले अजून? पंधरा तेरा दिवस, आजपासून तेरा चौदा दिवस मतदान आहे. पुढं काय? पुढं तर आपल्या सगळ्यांना एकमेकांना एकत्रितच वाग, एकाच समाजामध्ये एकाच आपल्याला तालुक्यामध्ये उठबस करायची. तर अशा प्रकारच्या गोष्टी जेव्हा तुम्ही ह्या खालच्या पातळीच्या करता, ह्या खरं अत्यंत मनाला वेदना देणाऱ्या आहेत. आणि ह्या खऱ्या अर्थाने कालपासून इतक्या लोकांचे फोन आले, इतके सगळे लोक भेटून गेले, ते म्हटले काय खचायचं नाही, काय नाही, आम्ही सामान्य जनता आहे, आम्ही भाऊंच्या पाठीमागे आहो, कोणी आहे नाहीये, कोण सोडून गेलं काही विचार करू नका, आपल्याला इंदापूर तालुक्यातील जनता आणि त्यांचं प्रेम हे आपल्या बरोबर आहे. खरं भाऊंनी मागच्या तीस वर्षामध्ये काय कमवलं असेल तर खऱ्या अर्थाने हे तालुक्याचं प्रेम कमवलंय. त्यामुळे आता आम्हाला सगळीकडून भाऊंना आम्हाला एकटं पाडण्याचं काम केलं आहे. आम्हाला जाणून बुजून ही वेळ आमच्यावरती आणलेली आहे. कुठल्या ना कुठल्या म्हणजे सगळ्यांना सगळं दिलं, सगळे पद दिले, तरी जर अशी गत आमची होणार असेल तर तुम्ही सांगा आम्ही आता काय करायचं. आज आम्ही निवडणुकीला भाऊंनी जेव्हा फॉर्म का भरला, कारण तुमच्या सगळ्यांचाच आग्रह होता, तुम्ही सर्वजण म्हटला की आज तालुक्याची परिस्थिती अशी झालेली आहे, भाऊ तुम्हीच आम्हाला इथे लोकप्रतिनिधी म्हणून पाहिजे, तर तुमच्या हक्कापायी भाऊंनी फॉर्म भरला. जर ही अशा पद्धतीच्या गोष्टी होणार असतील तर मला सांगा बरं, आज कुटुंब पण शेवटी राजकीय मतभेद असतात, राजकारण असेल किंवा निवडणुका ही ही विचारांची लढाई असते. आज अख्ख्या कुटुंबामध्ये अशी जर फूट पाडणार असतील तर हे अत्यंत वेदना देणारं काम आहे. पण ठीक आहे, कालपासून मी प्रत्येक ठिकाणी जाते, मी माझ्या वडिलांच्या पाठीमागे खंबीरपणे मी त्यांना साथ देत आहे. जसे सुप्रियाताईंनी पवार साहेबांना साथ दिली तशीच साथ मी भाऊंना मी मी मागच्या नेहमीच दिलेली आहे. आणि ह्या पूर्ण इलेक्शनमध्ये पण मी आम्ही छायाताई असतील, आम्ही सागरबाबा, आम्ही दिवस दिवसाचं रात्र करून आम्ही प्रत्येक ठिकाणी फिरतोय, आम्ही प्रचार करतोय. आणि खरंच लोकांचं प्रेम हे मोठ्या भाऊंवर, हर्षू भाऊंवर अतोनात आहे. भरपूर प्रेम लोकांनी नेहमीच दिलेला आहे, आशीर्वाद आहे आणि भाऊंनी पण आपल्या लोकांसाठी भरपूर केलेलंच आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण आपल्या भागामध्ये जो महा मागच्या दहा वर्षामध्ये जो खुंटलेला विकास आहे तो विकास येणाऱ्या काळामध्ये आपल्याला करायचा आहे. येणारे प्रश्न, त्यामध्ये सगळ्यात मोठा जर प्रश्न असेल तर तो आपल्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल. आपल्या बावीस गावामध्ये पण काय पाण्याची परिस्थिती झाली आहे, आपल्या महिलांच्या बाबतीतला रोजगाराचा प्रश्न असेल, आपल्या युवकांच्या रोजगाराचा प्रश्न, हे सगळ्या गोष्टी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मार्गी लावायच्या आहेत. आवाज भर दिवसात तहसीलदाराच्या गाड-, गाडीवर हल्ला होतोय. आज जर तालुक्याचे तहसीलदार सुरक्षित नसतील तर तुमची आमची काय गत आहे मला सांगा ना. हे अशा पद्धतीचं निष्क्रिय काम हे लोकप्रतिनिधींचं आहे. आज तहसील कार्यालयात गेलं, एक साधं रेशन कार्ड काढायचं असेल तर तुम्हाला पाच हजार रुपये मागतात, कुठला दाखला घ्यायचा असेल तर त्याला तुम्हाला पाच हजार रुपये मागतात. पैसे दिल्याशिवाय कुठलंच काम होत नाही. ही संस्कृती आहे का आपल्या इंदापूर तालुक्याची? आज भर दिवसा इंदापूर शहरात गोळीबार होतोय. एक राहुल चव्हाण नावाच्या मुलाला तिथं मु-, तो पाच राऊंड गोळ्याचे फायरिंग करून त्याला त्याचा तिथं ब-, दिवसाढवळा तिथं मर्डर त्याचा झाला. म्हणजे अशा प्रकारचं तुम्हाला सांगते परिस्थिती आज आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि ही अतिशय म्हणजे ही निवडणूक ही निवडणूक आपल्या सगळ्यांसाठी ही आपल्या अस्मितेची, आपल्या प्रपंचाची निवडणूक आहे. त्याच्यामुळे आपल्याला येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला या निवडणुकीला गांभीर्यपूर्वक सामोरं जाणं अतिशय गरजेचं आहे. माझा खऱ्या अर्थाने सामाजिक जीवनाचा प्रवास ह्याच मंदिरामध्ये इथूनच सुरू झाला. मी, अ, आमच्या आजी, अ, आजी वारल्यानंतरची एक पहिलं त्यांचं जे त्यांनी जिल्हा परिषदेमधून जे काम त्यांनी मंजूर करून आणलेलं तर त्याच्या भूमिपूजनासाठी मला बोलवलेलं आणि तेव्हा शर्मिला काकी पण होत्या आणि इथून सुरुवात झाली. आणि त्याच्यानंतर तुम्ही सर्वांनी सांगितलं मला जिल्हा परिषदेलाही आपण खूप चांगल्या मताधिक्यांनी, प्रेमाने, आपुलकीने मला निवडून दिलं. जास्तीत जास्त काम आपल्या ह्या पूर्ण भागामध्ये जिल्हा परिषदेच्या कार्यकाळामध्ये मी करण्याचा प्रयत्न केला. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपले काही प्रश्न असतील ते आपण निश्चित रूपाने मार्गी लावू. पण आपल्या सगळ्यांना मी आज माझ्या वडिलांसाठी आपल्या सगळ्यांसमोर मी विनंती करायला आलेली आहे. आता आमचे प्रमुख पदाधिकारी सोडून गेलेले आहेत, का गेले ह्याच्यामध्ये मला जायचं नाही, हे तुम्हाला माझ्यापेक्षा सगळ्या गोष्टी जास्त माहिती आहेत. आता आमच्या घरातले पण आमचे काका आम्हाला सोडून गेले, अत्यंत मनाला वेदना देणारं हे कालचं आमच्यासाठी सगळ्यांसाठी क्षण होता. आता भाऊ एकटे पडलेले आहेत, त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना ही कळकळीची विनंती करायला आलेली आहे की येणाऱ्या वीस तारखेला आपण सगळ्यांनी भाऊंना तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद. रामकृष्ण.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.